हॅलो, कसे आहात तुम्ही? श्री स्वामी समर्थ. आज मी व्हिडिओची सुरुवात करत आहे. मी माझ्या मम्मीला सांगितलेलं की आज व्हिडिओची सुरुवात मी करतो. तर आज माझ्या मम्मीने डोसा बनवला आहे. तर त्या डोसाची तुम्हाला चांगली चांगली टिप्स मम्मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटत असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय.
ॲक्च्युली मी हे तुम्हाला दाखवणार होती, पण हे भिजवल्यावर माझ्या लक्षात आलं. मैत्रिणींनो, पावसाळ्यात, हिवाळ्यात, थंडीच्या वातावरणामध्ये आपलं इडली डोस्याचं बॅटर फर्मनंट होत नाही. तर तुम्हाला मी त्याचे काही टिप्स देते. हे दोन्ही एकत्र भिजवायचे. हे मी 2 वाट्या तांदूळ घेतले आहेत, इडली तांदूळ आहेत हे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच्यामध्ये 1 वाटी सफेद उडदाची डाळ घातली आहे. 2 वाटी तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ आणि हे बघा, हे 10 ते 12 मेथीदाणे घातलेले आहेत. मेथीदाणे घातल्याने तुमचं बॅटर हे लवकर म्हणजे आंबवण्यामध्ये मदत करतं. तर तुम्ही आणि त्याची टेस्टही खूप छान येते. तर तुम्ही हे अशा पद्धतीने भिजत ठेवायचं एक 5-7 तास. हे असं घेतलंय चाळणीमध्ये, सगळं पाणी काढून घ्यायचं आणि नंतर स्वच्छ पाणी टाकून पुन्हा वाटून घ्यायचं. हे मिक्सर असं लावलाय, पाहू शकता. असं पाणी घालायचं एक ग्लास, कारण उडदाची डाळ आहे त्यामुळे ते घट्ट होतं. हे असं बॅटर असं पातळ व्हायला हवं आणि हे बॅटर एवढं ग्राइंड करायचं पावसाळ्यात आणि थंडीमध्ये की ते असं गरम व्हायला पाहिजे अक्षरशः. जेव्हा हे गरम होणार तेव्हाच ते छान असं आंबलं जाणार. हे बॅटर तुम्ही असं खाली प्लेटवर ठेवायचंय, म्हणजे खाली लादी थंड जरी झाली तरी हे प्लेटमुळे ह्याला थंडावा लागणार नाहीये. आणि ह्याच्यावर एक अशी प्लेट झाकायची आहे. जाड असं किचनचा कपडा किंवा कोणताही कपडा तुम्ही स्वच्छ असा घ्यायचा सुखा आणि हे पूर्ण पिठाचं पातेलं हे पूर्ण असं झाकून घ्यायचंय असं. त्यामुळे ह्याला अजिबात थंडावा लागणार नाही. हे जेव्हा आतमध्ये गरमच राहील तेव्हा हे चांगलं आंबलं जाईल.
ज्या मी टिप्स सांगितल्या त्या टिप्स वापरून हे तुम्ही असं पीठ आंबवू शकता. मी तुम्हाला चमचा घालून दाखवते. हे पहा, खूप छान असं पीठ आंबलं जातं. याच्यात मेथी दाणे घाला, हे अर्ध होतं. आता हे पूर्ण भरलंय पातेलं, याच्यात असं दिसतंय की नाही मला क्लिअर कळत नाहीये, पण हे पहा खूप छान असं आलंय पीठ. तर हे जर तुम्ही डोसा इडली करा, तुम्ही मेथी दाणे टाकाच टाका हमखास. मेथी दाणे टाकल्याने याची टेस्ट एकदम साऊथ इंडियन पद्धतीनेच येते. डोसा म्हणा इडली म्हणा एकदम छान. आणि जो सुवास सुटतो डोसा बनवताना, आहा, खूप छान वाटतं. मी दाखवते तुम्हाला. ह्याच्यात तुम्ही सॉफ्ट डोसाही बनवू शकता, तुम्ही मऊसूद असा डोसा बनतो तो बनवू शकता, किंवा क्रिस्पी क्रंची तसाही डोसा बनवू शकता. मेथी दाणे घातल्याने ब्राउनिशपणा पण येतो डोस्याला छान असा. मसाला डोसा तर अप्रतिम लागतो. हवा तेवढा मोठा डोसा बनवू शकतो. आणि मला खूप आवडतो डोसा, म्हणून फटाफट बनवते मी डोसा. मी हवा तेवढा पण बोलतात ना, एक स्पर्धा करू शकते. खोबरं घेतलेलं आहे, पाहू शकता. आपल्या घरी मी नारळ खाऊन ठेवते. 4 मिरच्या, कोथिंबीर, इथे डाळ घालतात पण डाळ नाहीये त्यामुळे मी चणे घालते. आणि चणेही नसतील तुमच्याकडे तर तुम्ही फरसाण घालू शकता बिना तिखटाचं. तुम्ही शेव घालू शकता, गाठ्या घालू शकता एक चमचा. त्याने छान अशी चटणीला एक बाइंडिंग येतं आणि चवही छान लागतं. पण एवढंच करायचं की गोड आणि तिखट नसायला हवं, त्याची वेगळी नमकीन नसायला पाहिजे. आपलं लाईट बोलतात ना, साधं मिठाचं असतं ना, ते प्रकार चण्याच्या डाळीचाच घालायचा. लसणीच्या पाकळ्या घालायच्या, थोडं मीठ घालून पाणी घालून वाटायचं. मी याच्यात कैरी घालणार आहे. तुमच्याकडे कैरी नसेल तर लिंबू घालू शकता, आमचूर पावडर घालू शकता. चटणी वाटून झाली आहे. आता मी फोडणी पात्र ठेवले गरम करायला. याच्यात थोडंसं तेल घालायचं. तेल गरम होऊन द्या. राई घालायची, चांगली तडतडली एकदम अशी मस्त अशी झणझणीत अशी तडतडली, एकदम अशी उडायला लागली. त्याच्यात मिरच्या घालायच्या आणि गॅस बंद करायचा.
सेम चटणी मी अजून 2 प्रकारच्या मी करून दाखवेन तुम्हाला नेक्स्ट टाइम. आज तर ही आहे. याच्यात कढीपत्ताही घालू शकता तुम्ही. फोडणीला न घालता वाटा, म्हणजे तो पोटात जाईल, नाहीतर तो मुलं सगळी बाहेर काढून टाकतील. पाहू शकता माझं 10 मिनिटात डोसा एक 12 एक झाले असतील, सॉफ्ट एकदम, आणि चटणी ब्रेकफास्ट रेडी आहे. हे असं जोगवा मागते ना, तर असं जोगव्यामध्ये पीठ वगैरे देतात ना, मग मी ते देवाला नैवेद्य बनवते त्याचा. तर आज मी रताळ्याच्या घाऱ्या आकाड तळायचं आहे ना आपल्याला, आपला सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये आकाड महिन्यात आकाड तळतात. तर जास्त करून लोक गुळाच्या कापण्या वगैरे करतात, ते आमच्याकडे कोण खाणारच नाही, म्हणून मग म्हटलं चला आपल्याकडे रताळी होती, तर मी म्हटलं चला रताळी शिजवली आहेत. तर रताळी शिजवून घेतली तर त्याचं मी घाऱ्या बोलतात आपल्याकडे, पण कोण कोण घारगे बोलतं. तर मी तुम्हाला दाखवते झटपट कशा बनवायच्या त्या, बिना तेल पिता डीप फ्रायच करणार, भाजणार नाही आहे. भाजूनही तुम्ही करू शकता, जे मी पीठ भिजवणार ना त्याच पद्धतीने. असं चेंगरून घ्यायचे रताळी. गूळ भिजत घातलेला पाण्यामध्ये, तर गुळाचं पाणी ह्याच्यातच हे फक्त भिजवून घ्यायचंय. बेसन घालते 2 चमचे, अंदाज जास्त नाही घालायचं, बेसनामुळे तेल पिलं जात नाही. आणि ह्याच्यामध्ये वेलची पूड घालायची, 1 चमचा वेलची पूड घालायची, हळद. हॅलो नमस्कार, चला आपण आता आकाड तळायचंय, घाऱ्या तळूया रताळ्याच्या. तेल गरम करत ठेवलेलं आहे मी इथे, तोपर्यंत मी बाकी सगळी तयारी करून घेते. तोपर्यंत मी माझी सगळी तयारी करून घेते. पीठ वगैरे भिजवून ठेवते. पीठ आपल्याला गुळाच्या पाण्यातच भिजवायचं आहे, त्यामुळे ते अर्धा तास भिजत ठेवायचं असतं. आणि ते मी अर्धा तास भिजवलेलं आहे. आपण बनवूया घाऱ्या. आपलं पीठ असं झालंय, आता आपण ह्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. असे पोळे करून घेऊया.
होऊ शकता. खूप छान अशी तळून घ्यायची, खरपूस ब्राउनिश अशी मस्त मस्त. ही उद्या इतकी सुंदर लागणार ना. आज फ्रेश आहे. आपण आता देवाला नैवेद्य दाखवूया. चाळणीत काढून घेऊया. तेल तर अजिबात नाही इथे, सगळं निथळून जाणार हे तेल. तळण्यासाठी कधीही एकच कढई तुम्ही तयारीच ठेवा, कारण का आपण कोणतेही पदार्थ तळले की असं काळं काळं होऊन जातं. मग भांडी ती सगळं, मग त्याला हे लावावं लागतं लिक्विड, हार्पिक वगैरे, ते घासामध्ये झिजून जातात भांडी. त्यापेक्षा एकच आपली कढई तळायसाठी परमनंट करून ठेवायची. तेल काढून ठेवायचं, नंतर घासून ठेवून द्यायची, नेक्स्ट टाइम परत तळायचं. आहा, बघू शकता किती सुंदर आहे हे. तुम्ही पण या आकाड तळलेलं खायला. बाय.
तर कसा वाटला तुम्हाला माझ्या मम्मीचा व्हिडिओ? जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा आणि मी तुम्हाला भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.